आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल. नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News Live. माजी मंत्री महादेव जानकर यांच्या हस्ते प्रहार संघटनेच्या आक्रमक लढवय्या कार्यकर्त्यांचा सन्मान. अमरावती येथे उपोषणास बसलेल्या बच्चूभाऊ कडू यांच्या उपोषणाची दखल राज्य सरकारने घ्यावी, याकडे लक्ष वेधण्यासाठी धर्मेंद्र सातव पाटील राज्य अध्यक्ष यांच्या कुशल नेतृत्वाखाली उपोषणकर्ते सुरेखा ढवळे, सुप्रिया लोखंडे, अनिता कदम, विष्णू गुंडाळ यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या कार्यक्रमात गोंधळ घालून आंदोलन केले होते. त्याबद्दल बच्चूभाऊ कडू यांनी पुणे येथे शेतकरी सन्मान कार्यक्रमात सुरेखा ढवळे, सुप्रिया लोखंडे, विष्णू गुंडाळ, अनिता कदम यांचा शाल, श्रीफळ देऊन माजी मंत्री महादेव जानकर यांच्या हस्ते पुणे येथे सत्कार केला. धर्मेंद्र सातव पाटील राज्य अध्यक्ष यांचे मनापासून आभार मानले. त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर आंदोलन करण्यास बोलवले नसते तर मला यशस्वी नियोजन करता आले नसते आणि आज हा सन्मान सत्कार आम्हाला मिळाला नसता, असे मत सुप्रिया लोखंडे, पुणे जिल्हा कार्य अध्यक्ष यांनी यावेळी व्यक्त केले आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणचा कॅमेरामॅन प्रकाश चव्हाण, पुणे.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.